तांदूळ, तांदूळ आहे काय याच्यात? काय आहे? तांदूळ बघ, तांदूळ. भात आहे तो.
भात आहे तो पोहा.
दाखव, दाखव.
दाखव, दाखव, दाखव. पोहा दाखव, पोहा दाखव, दाखव तो पोहा आहे, पोहा आहे, पोहा आहे.
हा तो कुठून आणला?
ह्यो कोणता भात आहे?
हा कोणता भात आहे?
ही एखाद्या आश्रमशाळेचा ना?
शाळेचं आहे.
हा आश्रमशाळा. आपण सर, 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 आपण बघू शकता तिथे आश्रमशाळेचा भात आहे.
त्याच्यामध्ये पण मिक्स पण आहे, डाळ पण.
हा डाळ पण याच्यामध्ये मिक्स आहे.
खिचडी आहे.
दुसरं दुसरं बघ, बघ, बघ काय आहे बघ त्याच्यामध्ये. एक राशनीचे आपण ह्या तांदूळ असतील त्याच्या, ती खालची ते चेक कर.
ती खालची, खालची.
खालची चेक. आपण बघू शकतात हे अधिकारी किती खोटे बोलतात. आपण चेक केलेलं आहे याच्यामध्ये. सक्षम अधिकारी, पुरवठा अधिकारी किती खोटे बोलतात. बाई, वरती चढ. ते सगळे ते तो खालच्या खालचे आता ती फाड.
हे बघ, चोखा आहे.
काय आहे?
आहे ना?
काय आहे?
त्यांनी कणी, कणी दाखवली त्यांनी.
हां, हे बघा, हे बघा.
हा, हे रेशनिंग.
हे बघा, हे रेशनिंगचे तांदूळ हेच महत्त्वाचे आहेत, हेच महत्त्वाचे आहेत. परंतु सक्षम अधिकारी यांचं दुर्लक्षपणे दिसून आलं आहे. सक्षम अधिकारी त्यांच्या चेहऱ्यावर आहे मार. सक्षम अधिकारी हे कुठे आत्ता तरी घेतात, मगाशी घेतले नाही.
साहेब, एक मिनिट. हे पण घे, बघ.
काय?
हे पण बघ.
ते पण आहेत. हे तांदूळ, हे राशनचे तांदूळ आहेत.
हा, बरोबर.
एक काम करा, एक एक आपल्याही घेऊन टाका एक एक.
आपले मला
त्यांच्या आपल्याही एक पुड्या बनवून घ्या.
डबल डबल बनवू.
डबल डबल आपल्या पण एक राहू देत, एक त्यांच्याकडे राहू द्या. इथे संशय भरपूर मोठा भेटलेला आहे आपल्याला. का सक्षम अधिकारी इथे चढून फक्त जे काय लपवण्याचं होतं ते लपवलेलं आहे. आणि तिथे मगाशी आपण बघितलेलं आहे.
गहू.
गहू आपण बघू शकतात, गहू पण सापडलेला आहे.
हा, हे पण गहू.
सगळेच गहू सापडलेले आहेत.
तांदूळ हा, एक काम करू.
नाही, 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 आता थांब एक मिनिट.
थांब, थांब, विष्णू, तो बांधूच नको.
थांब, थांब, थांब.
एक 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 एक.
एक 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 घे. आता यांच्या साक्षीने घ्या.
असं आपल्याकडे कुठे भेटत नाही.
यांच्या साक्षीने घेता. हां, मी त्यांचा चेहरा घेतो पहिले, थांब. यांच्या साक्षीने घेऊ थांब. आश्रमशाळेचे तांदूळ आहे ते अंगणवाडी ना?
पोषण आहार ना, बरोबर.
पोषण आहार.
पोषण आहार, हा.
आपण बघू शकता पोषण आहार.
अंगणवाडीच्या.
अंगणवाडी यांचं पोषण आहार. म्हणजे हे अधिकारी किती खोटे बोलतात याच्यातून निष्पन्न होत आहे.
आता इथे नाही तर गोदामला पण आपल्याला भेटेल हा.
हे घे आपल्या जरा हे घे.
हे महत्वाचं आहे.
नाही नाही, थांब एक मिनिट.
आपल्या नजर आहे आपल्याकडे.
हे एक काम कर, ते तू तू थांब इथे थांब. हे घे.
आपल्याला ना ते सिंपल.
पेपर घे, पेपर पेपर घे, शॅम्पल पूर्णपणे घे. नाही, आपल्याला दिसत नाही, हे दिसतात इथे इथे मार, हे इथे मार.
नहीं, तेरे पास थैली नहीं है?
हे इकडे बघ, इकडे मार ना.
अभी ना कसं ना, हे बारीक बारीक थैल्या राहते.
हे बघा, हे तांदूळ, हे कोणते तांदूळ आहेत? हा सामाजिक कार्यकर्ते सांगतील. सामाजिक कार्यकर्ते हे काय बोलणार?
हे अंगणवाडीच्या पोषण आहार आहे आणि अंगणवाडीवाल्यांकडून पण हे खरेदी करतात.
हां, आपण बघू शकता
म्हणजे मुलांना देणारा पोषण आहार सुद्धा मुलांना न देता हे असे
गैरव्यवहार.
व्यवसाय चाललाय.
गैरव्यवहार चालू आहे. Okay okay
जिथून खरेदी करतात त्यांच्यावर पण कारवाई, अंगणवाडीवाल्यांवर पण कारवाई करावी.
ओके. नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये सगळ्यांचं सगळं स्वागत आहे. उधवा ह्या ठिकाणी, उधवा चौकी ह्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांच्या हिमतीवरती एक बिना परवाने धान्य खरेदीचा चालू आहे, ती पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेली आहे. त्यानंतर तहसीलदारांना फोन लावल्यानंतर त्यांची सक्षम अधिकारी, पुरवठा अधिकारी इथे आलेले आहेत. आणि नक्की का आहे हा प्रकार? हा धान्य खरेदीसाठी यांनी परमिशन दिलं आहे का, का तहसीलदारांनी परमिशन दिलं आहे का, का प्रांताधिकारी परमिशन दिलं आहे का कलेक्टरनी? हे सगळे गोष्टीची आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. पुरवठा अधिकारी म्हणून आहेत, तहसीलदारनी पाठवलेलं आहे. त्याचबरोबर हे त्यांचं मत का आहे? सर, आपलं नाव काय, आपण कुठे कार्यरत आहात?
मी राजू धामोडे, तहसील कार्यालय तलासरी येथे पुरवठा निरीक्षक म्हणून काम करतोय.
आम्ही हे तुम्हाला पुरवठा अधिकारी म्हणून विचारतोय का हा काय प्रकार आहे, हे धान्य खरेदी कसे करतात?
ह्याच्याबद्दल मी काही जास्त सांगू शकत नाही, कारण हे आता कुठून आला आहे एवढं मी सांगू शकत नाही जास्त.
कुठून आला नाही?
हां, कुठून आला तर म्हणजे तो कुठून आला धान्य घेऊन, तो आता
मग तशी परमिशन आपण दिलेले आहेत का?
नाही, अशी तशी परवानगी आपण कोणाला दिलेली नाही अजून आहे.
मग हे बिना परवाने आहेत, मग तुमच्या लक्षात आजपर्यंत आले नाही का?
आता हे कसं, हे लोक जे बाजार करायला फिरतात तसं ऐक आमच्याकडे म्हणजे तक्रारीसारखं आलं होतं बाजार करायला, त्यांचे ते सगळं खरेदी करतात.
मग तुम्ही का कारवाई केली त्यावेळेस? का कारवाई केली? जेव्हा आता आम्ही तुम्हाला उजेडीत आलं त्यावेळेस का कारवाई केली नाही तुम्ही? तुमच्या फक्त निदर्शनात आलेलं आहे तरी पण तुम्ही कारवाई केली नाही, परंतु का आतापर्यंत तुम्ही का कारवाई केली नाही?
कारवाई करण्याचा काय प्रश्न आमच्याकडे तक्रारी नाही नाही हा विषय आमच्या येतच नाही ना त्यांच्याशी, ते लागेबंदीचा संबंधच नाही.
म्हणजे तुमचे लागेबांधे चालू आहेत का? मग तुम्ही आता तुम्ही सांगता का आमच्याकडे हा विषय आलेला आहे, पण तुम्ही कारवाई करत का ना? मग तुम्ही काय मुंगी बसलेले आहे, तुम्ही कारवाई का करत नाही?
कारवाई म्हणजे कसं आहे, आमच्याकडे तक्रारी किंवा अशा गाड्या म्हणजे आमच्या कोणी म्हणजे पकडून काही आमच्याकडे आलेले नाहीत ना, असं नाही मिळत.
नाही नाही, एवढ्यात तुम्ही बोललेले आहे का बाबा
तर आपण तर तोंडी तोंडी आलेले आहेत आम्हाला, लेखी किंवा अशा गाड्या म्हणजे कोणी पकडून दिलेल्या अशा काही आलेल्या नाही आहेत.
सामाजिक कार्यकर्ते यांनी तुम्हाला एक अर्ज दिलेला आहे, विष्णू म्हणून, देवराम म्हणून, तर उदवे जे आहेत ते त्यांनी तुम्हाला लेखी अर्ज दिलेला आहे, मग तुम्ही का कारवाई केली नाही? आणि ते आज हा प्रकार तो त्यांनीच उघडकीस केला, मला घेऊन उघडकीस केलं, मग इतर वेळेस तुम्ही का त्याची दखल घेतली नाही?
नाही, त्यांचा अर्ज असेल त्यांच्या अर्जावर आम्ही ते चौकशी करून कारवाई करू, जे कोणी जो निदर्शन आले त्याच्यावर.
अर्ज देऊन आज खूप कालावधी उलटलेला आहे.
2023ला दिलेलं.
2023ला ही मोठी शोकांतिका आहे. 2023ला अर्ज देऊन पण त्याच्यावर कारवाई केली नाही, अशी का? म्हणजे याचा अर्थ का तुमचे तहसीलदार आणि तुम्ही याच्यामध्ये लागेबांधे आहेत, हे खरं आहे का?
नाही, हे काय खरं नाही मिळत.
आपण सक्षम अधिकारी आहेत, गाडीमध्ये जे मुद्देमाल आहे हे बघितल्यानंतर तुमच्या काय निदर्शनात आलं?
ह्या गाडीमध्ये आम्ही जे मुद्देमाल बघितला ते ते भात आहे, त्याच्यात ज्वारी आहे आणि ते लहान म्हणजे आपण कणी बोलतो ते प्रकार आहे. त्याच्यात थोडा म्हणजे गहू असा प्रकार सर्व प्रकार त्याचे कडधान्य आहेत, कांदे बटाटे आहेत, तेल आणि हे प्रकार आहे. आता तसंच हा म्हणजे ह्याच्यात ते तर आपण आमच्या अन्न पिढी योजनेअंतर्गत ते धान्य सर्व प्रकार येत नाही त्याच्यात, एवढंच मी बोलू शकतो.
तुमच्या याच्यामध्ये येत नाही. मग सक्षम अधिकारी आहेत तुम्ही, तहसीलदार तुम्ही, जर एखादा कोणताही धान्य जर खरेदी करत असताना ती बिना परवानगी का खरेदी केली जाते याचा मला उत्तर द्या.
ह्याच्यात मी एवढं नाही बोलू शकत, ते बिना परवानगी काय असं आता सगळ्या ठिकाणी बाजार भरतो, त्या ठिकाणी लोक ते जातात, त्याच्यामुळे आता मी त्याच्यावर दुसरं काही बोलू शकत नाही.
नाही,
का परवानगी नसतात आहे त्याच्यावर तर त्यांना खरेदी करण्याच्या अधिकार परवानगी नाही मिळत.
परवानगी बिना परवानगी खरेदी का करता? तुमचा आशीर्वाद आहे का त्यांना?
नाही नाही, ह्याच्यात आमच्या कोणाचा आशीर्वाद मिळत नाही.
मग का खरेदी केलं? आता एक सामाजिक कार्यकर्त्यांनी 2023ला तो अर्ज दिलेला आहे, मग आतापर्यंत त्याची दखल का घेतली नाही?
नाही भाऊ, त्याच्या अर्जाची म्हणजे चौकशी करून
म्हणजे आता ते निदर्शनात आता आम्ही पत्रकाराच्या माध्यमातून आणलं आणि सामाजिक कार्यकर्ता आता तुम्ही लक्ष देणार का?
नाही. ह्याच्यात जे आपण ते टेम्पोमध्ये आम्ही हे केलेलं आहे, टेम्पोमध्ये जे काय आपल्या ते जास्त म्हणजे आमच्या द्वार वितरण योजने अंतर्गत येणार धान्य जास्त काय आपल्याला हे मिळून आलेलं नाही आहे, एवढंच मी तुम्हाला बोलू शकतोय.
आपण तहसीलदारांना फोन लावल्यानंतर तहसीलदारांनी काय तुम्हाला सांगितलं?
तर तहसील समाज आम्ही जे त्यांची आमची चर्चा झाली का ते कुठलं धान्य आहे ते फक्त बघून आणि चौकशी करा एवढं आम्हाला सांगितलं.
मला असा सूत्रांकडून कळलेलं आहे का इथे मोठ्या प्रमाणात गोदामे तयार केलेली आहेत. हर गोदामे 20-25 त्याच्यापेक्षा जास्त गाड्या चालू आहेत किंवा 125 गाड्याच्या 200 गाड्या आसपास चालू आहेत. हे सर्रासपणे चालू आहेत. हे तुमच्याच तालुक्यामध्ये होतंय. इथे गोदाम मोठमोठे आहेत. मग अशा वेळेस तो एक सामाजिक कार्यकर्ता तुम्हाला अर्ज देतोय, तुम्हाला सूचित करतोय, एक सक्षम अधिकारी म्हणून तुम्ही काय उत्तर देणार?
त्याची आम्ही बघून आणि चौकशी करू.
त्याचबरोबर आपण सामाजिक कार्यकर्ते आहेत विष्णूजी इकडे
देवराम.
देवराम आहेत, हे उदव्याचे आहेत. यांनी ह्या संदर्भात लेखी अर्ज दिलेला आहे.
मी
आपण त्याची नक्की काय घडलेलं आहे आपण त्याच्यात तो ऐकून घेऊ. हां, बोला सर.
2023ला तहसीलदार पुरवठा अधिकारी या विभागाला अर्ज केला होता का उधवा गावामध्ये सगळ्यांची नावं दिली, कोण कोण धंदा करतो आणि कोण कोणाचे गोडाऊन आहेत, हे अर्ज देऊन, परंतु पुरवठा अधिकारी म्हणजे त्यांच्याकडून आम्हाला असं ऐकीव भेटलं का आम्ही 1.5 लाख रुपये पुरवठा अधिकाऱ्याला आम्ही पैसे देतो, त्याच्यामुळे आमचं काही वाकडं करू शकत नाही.
बिना परवाने धंदे करतात ते.
आणि 2023ला अर्ज देऊन सुद्धा त्यांनी कारवाई नाही केली, म्हणजे याचा अर्थ खरा आहे काय, हे पैसे देतात आणि पुरवठा अधिकारी पैसे घेऊन आणि कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. म्हणजे आम्ही तक्रारी करणारे जे आहे.
आपण बघू शकतात, त्यांनी थेट आरोप केलेला आहे का जे असे धान्य खरेदी करणार आहे आणि इथे गोदाम घेतलेलं आहे, त्यांनी थेट त्यांच्यावर आरोप केलेला आहे का 1.5 लाख रुपये घेतात मंथली आणि हे सर्रासपणे त्यांचा आशीर्वाद आहे असा हे गृहीत आपण धरू, कारण का त्यांनी 2023ला अर्ज केलेला आहे, अजूनही त्याची काय दखल केली घेतली नाही. अजून काय बोलणार आहे संदर्भात?
आणि असे गैरधंदे भरपूर आहेत उधव्यामध्ये, तलासरीमध्ये, सगळीकडे. आणि हे तहसीलदारचे सगळे अधिकारी हे भ्रष्ट आहेत आणि पैसे घेऊन आणि
पण तहसीलदार पुरवठा अधिकारी आपल्या सोबत आहे, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं का आम्हाला काय माहित नाही. काय बोलाल?
मी अर्ज दिल्यानंतर त्यांना कळालं नाही का?
बरोबर.
मी अर्ज दिल्यानंतर त्यांना त्यांचा तो अर्ज वाचला नाही का? त्यांनी वाचला पाहिजे, त्यांनी की त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
आपण गोदाम आहे त्यांचे पण नाव दिले.